मांत्रिक हपापलेल्या नजरेने इंद्राच्या मुडद्याला पाहू लागला. तसे रावसाहेब मांत्रिकासमोर हात जोडून त्याला म्हणाले, या वाड्याची मालकीण होती ही. हिला बळी देण्याआधी हिचे हात पिवळे करू द्या. नवरी व्हायची लई इच्छा होती हिला, असं म्हणत ते मांत्रिकाला विनंती करू लागले. तसा मांत्रिक रागाने लालबुंद झाला आणि रावसाहेबांना म्हणाला, नवरी म्हणून बसवायची होती तर इथं कशाला आणलीस? मला पाहिजे फक्त कुमारी. जमत असेल तर थांब, नाही तर उचल हे धड माझ्या होमासमोरून आणि बसव तिला बोल्यावर. मांत्रिकाचे ते शब्द ऐकून बायजाची तळपायची आग मस्तकात गेली आणि तिने लालेलाल झालेल्या डोळ्यांनी बाजूला उभ्या असलेल्या काशाला पाहिलं. बलदंड देहाच्या काशाला तिचा इशारा कळाला. तसा तो होमासाठी ठेवलेल्या लाकडाजवळ गेला आणि हातात बसतील तेवढी लाकडं गोळा करून घेऊन आला आणि ती त्याने होमाच्या जवळ टाकली आणि त्या होमातून एक दांडगं जळतं लाकूड काढून दात ओठ खात मांत्रिकाच्या पाठीत मारलं. पाठीमागून झालेल्या हल्ल्याने मांत्रिक समोर मांडलेल्या अघोरी पूजेवर पालथा झाला आणि मोठ्याने किंचाळला. त्याची ती किंचाळी वाड्याच्या चिरेबंदी भिंतींना आदळून परत आली. मांत्रिकाची पाठ भाजून निघाली होती. तो वेदनेने विव्हळत पडला होता. मांत्रिकाचे ते हाल पाहून रावसाहेब काशाच्या अंगावर धावून गेले. तशी बायजा रावसाहेबांवर किंचाळली. रावसाहेब! बायजाचा आवाज ऐकून रावसाहेब जागेवरच थांबले. बायजा विंचवासारखी तरतर चालत रावसाहेबांजवळ गेली आणि त्यांच्याकडे रागाने पाहत, हरामखोरा, स्वतःच्या ताकदीनं पोरं पैदा करता येईनात म्हणून लोकांच्या लेकी बळी दिल्यास, ते बी या असल्या लफंग्याचं ऐकून, असं म्हणत बायजाने दुसरं लाकूड होमातून उपसलं आणि मांत्रिकाच्या तोंडावर मारलं. त्या मांत्रिकाचं तोंड भाजून निघालं. मांत्रिक पुन्हा किंचाळला आणि बायजाची माफी मागू लागला. बायजा तशीच रागाने रावसाहेबांकडे वळाली आणि मोठ्या मोठ्याने ओरडू लागली, जिनं माझ्या वांसपणाचा बट्टा पुसला त्या माझ्या भामाला तू इथंच बळी दिलंस ना कुत्र्या? अरे देवानं तुझ्या पदरात एवढी चांगली चांदणी टाकली होती, ती तू हातानं गमावून बसलास दळभद्री मेल्या. विचार या मांत्रिकाला आता, खरंच तुला पोरं होणार आहेत का म्हणून. बायजानं रागानं लालबुंद झाली होती. तिचं बोलणं ऐकून रावसाहेब जागेवरच गार झाले होते. मांत्रिक लफंगा असल्याची त्यांना जाणीव झाली होती. ते इंद्राच्या पडलेल्या मुडद्याकडे पाहून अश्रू ढाळू लागले. बायजा इंद्राच्या प्रेताजवळ बसून तिच्या मुखावर हात फिरवत होती, तर काशा त्याच रागात मांत्रिकाच्या मागे उभा होता. आपण मांत्रिकाच्या नादाला लागून सगळं गमावून बसलो आहोत याचा रावसाहेबांना पश्चाताप होऊ लागला. एक दोन नाही तर पाच निष्पाप जीव घेतल्याची खंत त्यांना होऊ लागली.
क्रमावार ते जसजसं त्यांना आठवू लागलं तसं त्यांचा रागाचा पारा चढू लागला. मांत्रिकाने सांगितलेला पाचवा बळी समोर आल्याबरोबर त्यांच्या काळजात आग लागली आणि ते विजेच्या वेगाने मांत्रिकाकडे सरसावले. त्याच्या समोरचा कोयता उचलून ताकद लावली आणि एका फटक्यात मांत्रिकाचा उजवा हात धडावेगळा केला. मांत्रिक पुन्हा मोठ्याने किंचाळला. खांद्यातून उडालेल्या रक्ताच्या चिळकांड्या इंद्राच्या प्रेतावर उडाल्या. ते प्रेत रक्ताने न्हावून निघालं. रावसाहेबांनी बाजूला पडलेला मांत्रिकाचा हात उचलला आणि त्याच्यासमोर जाऊन पायाखाली तुटलेला हात धरून तो कोपराजवळ जाऊन मोडला आणि जळत्या होमात फेकला. मांत्रिक थरथरू लागला. त्याला भयंकर वेदना होऊ लागल्या. तसे रावसाहेब पुन्हा हातात कोयता घेऊन मांत्रिकाजवळ गेले. तो गयावया करत रावसाहेबांची माफी मागू लागला. रावसाहेब निर्विकारपणे त्याला पाहत होते. मांत्रिकाला होणाऱ्या वेदनेपेक्षा बळी दिलेल्या मुलींच्या किंचाळ्या कितीतरी पटीने वेदनादायी होत्या, ज्या आत्ताही त्यांच्या कानात घुमत होत्या. त्या किंचाळ्यांनी त्यांचं डोकं तापत होतं. कोयत्याच्या मुठीवरची पकड आपोआप घट्ट होत होती. अचानक हवेत गेलेला कोयत्याचा हात वेगाने खाली येऊन मांत्रिकाच्या डाव्या मांडीवर पडला. तसा मांत्रिक मोठ्याने ओरडला. त्याचा डावा पाय मांडीवर अर्धा अधिक तुटला होता. तो अर्धवट तुटलेला पाय पाहून डोळ्यात रक्त उतरलेल्या रावसाहेबांनी पुन्हा त्याच जागी ताकदीने दुसरा वार केला आणि मांत्रिकाचा डावा पाय धडापासून वेगळा करत समोरच्या जळणाऱ्या होमात फेकला. मांत्रिकाच्या तुटलेल्या पायातून उडालेल्या रक्ताने रावसाहेब माखून निघाले होते. त्यांचा राग अनावर झाला होता. ते लागोपाठ मांत्रिकावर कोयत्याने वार करून त्याचा एक एक अवयव धडापासून वेगळा करून होमात फेकू लागले. रावसाहेबांनी धारण केलेलं उग्र रूप पाहून काशा बायजाकडे पाहू लागला. इंद्राच्या प्रेताजवळ बसलेली बायजा आपल्या लुगड्याच्या पदरानं इंद्राचं तोंड साफ करत होती. ते पाहून काशालाही वाईट वाटू लागलं. तेवढ्यात मागच्या दारात इंद्रा म्हणून मोठ्यानं आवाज आला. काशाने वळून दाराकडे पाहिलं. दारात सुकलेल्या रक्तात न्हायलेली नर्मदा उभी होती. ती धावत इंद्राच्या प्रेताजवळ आली आणि टाहो फोडून रडू लागली. लेकीच्या मरणानं माईला होणाऱ्या वेदना काय असतात बायजा जाणून होती. तिने नर्मदेच्या डोक्यावर मायेनं हात फिरवून तिला आपल्या कुशीत घेतलं आणि रडायला वाट मोकळी करून दिली. रावसाहेबांनी मांत्रिकाचे दोन्ही हात पाय तोडून त्याचा चौरंग केला होता. अर्धवट शुद्धीत असलेला मांत्रिक मरण यातनांनी विव्हळत होता. काशाने टाकलेल्या लाकडांनी होम चांगलाच पेटला होता. त्यात मांत्रिकाचे हात पाय जळत होते. होमाजवळ उभे असलेल्या रावसाहेबांचा राग अजूनही तसाच होता. ते त्याच रागाच्या भरात खाली झुकले आणि बिना हातपायाचा मांत्रिकाचं धड दोन्ही हातांनी उचलून ते डोक्यावर धरून उभे राहिले. मांत्रिकाला स्वतःचं मरण दिसू लागलं. आपण जिवंत जळणार या कल्पनेने तो भयभीत झाला होता. रावसाहेब एक एक पाऊल पुढे टाकत होमाजवळ जाऊ लागले.
मांत्रिकाच्या धडातून वाहणाऱ्या रक्ताच्या ओघळांनी त्यांचा अभिषेक होऊ लागला. त्यांचा तो अवतार पाहून वाड्याच्या चेरेबंदी सर्द झाल्या होत्या. ते मांत्रिकाचं धड डोक्यावर धरून होमासमोर उभे होते. होम चांगलाच धगधगत होता. त्याच्या तांबूस ज्वाळांचा प्रकाश बराच पसरला होता. ज्या मांत्रिकाने तो होम पेटवला होता तीच त्याची चिता होऊ लागली. रावसाहेब होमाच्या अगदी जवळ जाऊन थांबले होते. त्यांनी ताकद लावून मांत्रिकाचं जिवंत धड थोडं वर उचललं आणि ते मोठ्याने ओरडले. तसा तेवढाच मोठा धक्का मागून रावसाहेबांना बसला आणि ते मांत्रिकासोबत होमात ढकलले गेले. लेकीला बळी दिलेल्या आपल्या नवऱ्यालाच नर्मदानं जिवंत आगीच्या तोंडात लोटून दिलं होतं. रावसाहेब जीवाच्या आकांतानं ओरडू लागले. ते बाहेर निघण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हा आतून पेटलेली नर्मदा त्यांना लाकडाने परत आत ढकलत होती. रावसाहेब वाचवा वाचवा म्हणून विनवणी करत होते, पण काशा आणि बायजा ते सगळं शांतपणे पाहत होते. नर्मदेचा राग अनावर झाला होता. ती लाकडाने आत ढकलून वरून रावसाहेबांना डोक्यावरून मारत होती. मांत्रिक कधीच आगीने लपटून गेला होता. काही क्षणात रावसाहेबही मांत्रिकाच्या धडावर कोसळले आणि दोघंही जळू लागले. दुर्गाचा अवतार धारण केलेली नर्मदा रागानं पाहू लागली. बायजा तिच्या जवळ जाऊन आली. तिच्या हातातलं लाकूड होमात टाकून तिला धरून बसली. काशानं गार पाण्याचा पोहरा काढून आणला आणि मालकिणीच्या तोंडाला लावला. नर्मदा घटाघटा पाणी प्यायली आणि जरा शांत झाली. बायजानं घेतलेली शपथ पूर्ण झाली होती, पण ती मनातून हरली होती. आपली सगळी माणसं तिने गमावली होती. आता जगायचं फक्त नर्मदासाठी आणि तिच्या भल्यासाठी, एवढंच तिनं मनाशी पक्क केलं. काशाला आदेश दिला, काशा, इंद्राला उचलून वाड्यात घे. देशमुखांची लेक आहे, तिची राख मी अशी नाही होऊ द्यायची. ती मान सन्मानानं नवरी होऊनच या घरातून बाहेर जाईल. काशा काहीही न बोलता इंद्राच्या प्रेताजवळ गेला आणि ते आपल्या खांद्यावर टाकून वाड्यात जाऊ लागला. होम शांत होत होता. त्यात रावसाहेब आणि मांत्रिक राख झाले होते. काशाच्या पाठून नर्मदेला घेऊन बायजा वाड्यात जाऊ लागली. दाराजवळ आल्यावर तिने परत एकदा मागे पाहिलं आणि वाड्याचं दार कायमचं बंद करून घेतलं.